मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट महसूल विभागाकडून देण्यात आलेला आहे. पाहूयात नेमकं अपडेट काय आहे. तर आपण पाहू शकता, सातबारा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी एक निगडीत असलेला एक महत्त्वाचा कागद आहे. याच सातबाऱ्यावर आपल्या जमिनीची माहिती, फेरफार असतील किंवा या याच सातबाऱ्याच्याद्वारे आपल्याला पीक विमा असेल, पीक कर्ज असेल, विविध योजना या सातबाऱ्याद्वारे मिळत असतात. पण काही आपल्या या सातबाऱ्यावरच आपण आपल्या फळबागाचे असेल, पिकांचे असेल, याचद्वारे आपण नोंदणी करत असतो. पण या सातबाऱ्यावर काही चुकामुळे शेतकरी पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा अन्य योजनेपासून वंचित राहत असतो. याच चुका दुरुस्त करण्यासाठी महसूल विभागाने एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. याच विषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सर्वप्रथम आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या सातबाऱ्याच्या आधारेच शासनाकडून विविध योजनांचा लाभ दिला जात असतो. परंतु चुका असतील तर आपण या विविध योजना असतील किंवा नुकसान भरपाई असेल किंवा पीक विमा असेल, थोड्याशा सातबाऱ्यावरील चुकामुळे आपण या यापासून वंचित राहत असतो. याच चुका दुरुस्त करण्यासाठी महसूल विभाग विभागातर्फे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान विशेष सातबारा दुरुस्ती मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेमुळे ज्या काही त्रुटी व सातबाऱ्यावरील जे चुका असतील त्या चुका हा आता दूर होणार आहेत. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत या मोहिमेदरम्यान गावातच सातबाऱ्यावरील दुरुस्ती असतील किंवा जे प्रलंबित अर्ज असतील त्यांची छाननी होऊन लगेच प्रकरणं निकाली काढण्याचं महसूल विभागाने ठरवलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर गावातच आपले सातबारा दुरुस्ती करणे, चुका दुरुस्त करणे, तसेच प्रलंबित अर्जावर छाननी करणे व या सर्व गोष्टीसाठी आता शेतकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी जायची गरज नाही आहे. त्यामुळे या मोहिमेमुळे नेमका फायदा काय होणार आहे, तर गावातच ही महसूल विभागाची सेवा मिळणार आहे. आपल्या सातबाऱ्यावरील चुका ह्या मोफत गावातच दुरुस्त होणार आहेत. तसेच आपला जो तालुक्याला जायचा वेळ आहे तो वेळ वाचणार आहे व जे वाद तंटे असतील सात सातबाऱ्याविषयी ते गावातच मिटणार आहेत. यासाठी आपल्याला या मोहिमेसाठी आपल्याला सोबत कागदपत्र, सातबारा असतील, खरेदी खत असतील, विक्री खत असतील, हमीपत्र असतील, तसेच वारसा प्रमाणपत्र असेल किंवा आधार आपला आटा असेल किंवा जुने फेरफार अशी कागदपत्रे सोबत ठेवावी लागणार आहेत. यासाठी आपण तलाठी व आपल्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधून या योजनेची माहिती घ्यायची आहे. या कालावधीमध्ये तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील, आपले जे प्रलंबित अर्ज असतील किंवा चुकामुळे जे अर्ज असतील ते अर्ज स्वीकारणार आहेत व आपल्या चुका ह्या गावातच दुरुस्त करणार आहेत. त्यामुळे काही सात सातबारा संदर्भातील आपल्या चुका असतील त्या चुका आपण तलाठी व कृषी अधिकारी किंवा तहसील विभाग यांच्याशी संपर्क साधून या मोहिमेविषयी गावात आपल्याला माहिती घ्यायची आहे व कृषी अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागातर्फे ही सेवा पंधरवडा मोहीम राबवण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांचा जो वेळ आहे आणि ज्या चुका आहेत त्या गावातच दूर होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या सेवेचा अवश्य लाभ घ्यायचा आहे व सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये विशेष पंधरवडा मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यामुळे या महसूल विभागातर्फे ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. त्यामुळे या योजनेद्वारे ज्या काही आपल्या चुका असतील त्या चुका आपल्या तत्काळ दुरुस्त करून घ्या. याविषयी तलाठी असेल, म ग्रामसेवक असेल किंवा इतर कर्मचारी असतील महसूल विभागाचे, यांच्याशी संपर्क साधून या योजनेविषयी संपूर्ण माहिती घ्या. आशा करूयात आपल्याला व्हिडिओ हा आवडेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती घेऊन महत्त्वपूर्ण विषयासह. धन्यवाद.